नमस्कार मित्रांनो, आपण पोस्ट विभागातील भरतीबाबत जे आज इम्पॉर्टंट प्रश्नांची पी डी एफ देणार आहे त्याबाबत तर आपण लगेचच एका मिनिटामध्ये जाऊया. तत्पूर्वी आपल्यासाठी हजारो रुपयांची, दहा हजार रुपयांचं बक्षीस मिळवण्याची जी सुवर्ण संधी आहे त्याबाबत थोडंसं तुम्हाला फक्त मी आपल्याला माहिती देतो. लगेचच आपण पुढं जाऊया. तर सर्वप्रथम आपण पहा, Unacademy S S C champions league हे मित्रांनो तेवीस ऑक्टोबर आणि चोवीस ऑक्टोबरला पार पडणार आहेत. स्टेज वन आणि स्टेज टू आणि फायनल जे आहे ते तीस ऑक्टोबरला हे काय होणार आहे, S S C champion league अनअकॅडमीतर्फे जी राबवली जाणार आहे. फ्री ऑफ कॉस्ट आहे, यासाठी एक रुपयासुद्धा आपल्याला खर्च करायचा नाही आणि आपण घर बसल्या ऑनलाईन पद्धती ही क्विज द्यायची आहे, जे की आपलाच सिलेबस आहे, डिफरंट असं काही नाही. आपण कोणत्याही परीक्षेची जरी तयारी करत असला तरी हे चार सेक्शन आपण अभ्यासतच असता, reasoning, G A, quant, English. ठीक आहे, पोस्ट विभागासाठी फक्त यामधलं इंग्लिश नाही आहे, बाकी रिजनिंग आहे, जी ए आहे आणि क्वांट आहे. जर आपण एस एस सी रेल्वे याची जर तयारी करत असाल, सेंट्रलच्या गव्हर्नमेंट जे जॉब आहे त्याची तयारी करत असाल तर मित्रांनो ही जी काही क्विज आहे ही आपण नक्की दिली पाहिजे, कारण यामध्ये जे बक्षीस आहे ते खूप आकर्षक आहेत आणि आपल्याला एक कॉन्फिडन्स येईल की आपण ऑल इंडिया पातळीवरती कुठे रँक करत आहात ते सुद्धा आपल्याला रँक तिथं समजून येईल. तर यासाठी फक्त स्वरूप पहा, लगेचच आपण पोस्ट विभागातील भरतीकडे वळूया. तर स्वरूप जर पाहिलं तर याची स्टेज वन जे होणार आहे, आताच मी सांगितलं, डेटसुद्धा आता तुम्हाला दाखवलं पाठीमागच्या स्लाईडमध्ये. तर स्टेज वन जे होणार आहे ते पन्नास क्वेश्चन असतील, त्यामध्ये तीस मिनिट वेळ असेल, निगेटिव्ह मार्किंग असेल आणि विषय असतील रिजनिंग आणि जी ए. स्टेज टू जर पाहिलं तर पन्नास प्रश्न असतील, तीस मिनिट वेळ असेल, क्वांट आणि इंग्लिशचा पेपर असेल. आणि फायनल स्टेज खूप महत्त्वाचे आहे. फायनल स्टेज जे असणार आहे शंभर मार्क असतील, साठ मिनिट एक तास वेळ असेल आणि हे चारही सेक्शन म्हणजे रिजनिंग, जी ए, क्वांट आणि इंग्लिश असे असतील. याचं डेट जर आपण पाहिलं तर आताच मी तुम्हाला दाख सांगितल्याप्रमाणे तेवीस ऑक्टोबर आणि चोवीस ऑक्टोबरला स्टेज वन, स्टेज टू असेल आणि तीस ऑक्टोबरला स्टेज थर्ड असेल. आणि याचे जे प्राईस जर आपण पाहिलं तर आपण पाहू शकता की पाच हजार फर्स्ट रँक येणाऱ्यासाठी आहे, सेकंड रँक आणि थर्ड रँकसाठी अडीच हजार, चार आणि पाच रँकसाठी एक हजार रुपये आहे. आणि फायनल रँक जर आपण क्रॅक केली तर मित्रांनो दहा हजार रुपयापर्यंत आपल्याला बक्षीस मिळणार आहे. कसं जॉईन व्हायचं तर याची डायरेक्ट लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या लिंकवरती जाऊन आपण काय करायचं आहे, यामध्ये आत्ताच पार्टिसिपेट व्हायचं आहे, एनरोल करायचं आहे. आता आपण वळूया आपल्या पोस्ट विभागातील ज्या महत्त्वाच्या पी डी एफ आपल्याला देणार आहे त्याकडे, जेणेकरून आपल्याला सुद्धा त्याबद्दल थोडंसं माहिती. त्यासाठी आपण सात हजार प्रश्न यापूर्वीसुद्धा सांगितलेला आहे, अगदी टू the point सिलेबसला धरून जी केचे जे काय आपण सहा हजार प्रश्न प्लस चाळीस टेस्ट सिरीज, त्याच पद्धतीने आपण गणित आणि बुद्धिमत्ता याचे एक हजार प्रश्न असे मिळून टोटल आपण जी केचे पाच हजार प्लस गणितचे सहाशे प्लस बुद्धिमत्ताचे चारशे आणि टेस्ट सिरीजचे एक हजार असे मिळून आपण टोटल सात हजार प्रश्न आपल्याला एक्झामच्या अगोदर प्रोव्हाइड करणार आहोत आणि त्याचा लाभ बरेच विद्यार्थी घेत आहेत. विथ टायमर ह्या क्विजेस डेली होत आहेत मित्रांनो. आजच्या क्विजचा आपण मी थोडं सुरू फक्त सांगणार आहे आणि ही P D F free of cost आज आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्धसुद्धा करून देणार आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण ज्यावेळेस आपण हे टेस्टमध्ये आपलं काही रॉंग आन्सर येतील, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपले रॉंग आन्सर येतील त्यावेळेस मित्रांनो याचं एक्सप्लेनेशनसुद्धा आपल्याला भेटणार आहे, हे विशेष आहे. ज्यावेळेस आपल्याला रॉंग येतील त्यावेळेस फीडबॅकच्या स्वरूपामध्ये आपल्याला असं त्याचं संपूर्ण स्पष्टीकरण भेटणार आहे की ऑप्शन तीन आपला का बरोबर आहे किंवा आपलं जे आपण ऑप्शन दिलेलं आहे तो ऑप्शन का चुकीचा आहे, हे ऑप्शन आपल्याला काय होणार आहेत बरोबर उत्तरसुद्धा आपल्याला विथ एक्सप्लेनेशन हे सर्व काही मटेरियल भेटणार आहे. जी के असेल, गणित असेल किंवा बुद्धिमत्ताच असेल, सर्व हे डिटेलमध्ये भेटणार असल्यामुळे याचा नक्की लाभ करून घ्या. तर ही पी डी एफ कशी डाउनलोड करायची, तर ही पी डी एफ जी आहे ते आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकू, तिथून आपण डाउनलोड करून घ्या. आणि डेली क्विजेस मिळण्यासाठी माझा जो WhatsApp नंबर आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव, तर त्याला काय करा आपण भेट द्या बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी आप माझा WhatsApp नंबर देईल, तिथून आपण काय करू शकता मला WhatsApp करून या स्टारसाठी Join करून घ्या. आपल्याला विथ टायमर आपण पाहू शकता इथं विथ टायमर आपल्याला हे सर्व क्विजेस काय होतील भेटतील. तर मित्रांनो आपण free of cost live क्लासेससुद्धा लवकरच चालू करणार आहोत, त्यासाठी फक्त सध्या काहीसा अवधी आहे, लवकरच ते सुद्धा चालू करूया. परंतु तत्पूर्वी आपल्याला हे मटेरियल जे आहे ते अगदी एक्झाम ओरिएंटेड बनवलेलं आहे, त्याचा नक्की फायदा करून घ्या. आणि कॉस्टसुद्धा अगदी मित्रांनो आपल्याला परवडेल अशी आहे. एक्झाम ऑडिट टीमचं जेवढं काय कष्ट आहे मित्रांनो, अगदी त्या कष्टाला फक्त आपण काय करत आहोत, थोडासा न्याय देण्यासाठी थोडीशी आपल्याकडून रक्कम वसूल करत आहोत, पेड हे चालवत आहोत. बाकी मित्रांनो आपल्याला एक एक रुपयाचं आपल्या त्या चीज होणार आहे यावरती विश्वास ठेवा, कारण हे प्रश्न जे आहेत स्पेशल पो पोस्ट भरतीसाठी काय केलेले आहेत आपण डिझाईन केलेले आहेत, त्यामुळे याचा नक्की लाभ घ्या. आणि एस एस सीचं जे काय आपण आता सांगितलेलं आहे त्यासाठी सुद्धा मित्रांनो नक्की Join व्हा, कारण हे फ्री ऑफ कॉस्ट आहे, यासाठी आपल्याला एक रुपयासुद्धा पेड करावा लागणार नाही. शिवाय आपल्याला बक्षिसं जे आहेत ती बक्षिसं काय आहेत आकर्षक आहेत, जेणेकरून आपण बक्षीस जिंकली तर दहा हजारापर्यंत आपल्याला याचं फायनल प्राईजसुद्धा भेटून जाऊ शकतं. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, कारण येणारे जे अपडेट आहेत महत्त्वाचे अपडेट आपल्याला मिळत राहतील. आणि मित्रांनो व्हिडिओ माहितीपूर्ण तर आहेच, कारण दोन आपल्याला जे महत्त्वाचं आहेत आणि जे काही फ्री ऑफ कॉस्ट he all India लेवलची G S S सीची unacademy क्विज होणार आहे त्याचंसुद्धा मित्रांनो नक्की पार्टिसिपेट व्हा, कारण फ्री असेल तर जास्त विचार करायची मित्रांनो आवश्यकता नाही आहे, कारण आपल्याला याची जी काही ऑल इंडिया रँक आहे आपण कुठं रँक करता हे आपल्याला समजून येण्यास मदत होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.